सगळं ऐकून घेत पट्ट्यायचं म्हणून पट्टे, पट्टे माझ्या संग इथ त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे यावत मग उपोषण सोडू पण आपला उद्देश काय आहे मराठा आरक्षण ते मिळालं पाच एखादा येत नाही का मरलो का मग इथं बसून मी मग हे बी कळायला पाहिजे तुम्हाला त्यांना यायचंच नाही समजा आपलं मराठ्याचं उपोषण सोडायला का मारता का मला सोडू का आता ओके चला धन्यवाद दंमानी गावाकडे जायचं आपल्यासाठी आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे सोन्याचा गाड्या दंमानी पळवा दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी कोराव अय एक मिनिट थांबा रे कोराव एक मिनिटं थांबा एक मिनिट एक मिनिट अय डीजे डीजे बंद करा रे अरे डीजे बंद करा एक मिनिट एक विषय राहिलं परवा काय झालं मंत्री साहेब लातूरला दोन पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्याचा के प्रयत्न केला आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून आणि काल इथं सीएसटीला दोन पोरांचे बळी गेले दाट्यांनी त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदत आणि नोकरीत घ्या बस बाबाचेनगे पाटील साहेब मी मुद्दाम बोललो नाही आपल्या जी आर मध्ये उल्लेख आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कुटुंबाला देश पण इतर कुटुंबाला आणि नोकरी देण्याचं ते मान्य केलेलं आहे मान्य केलं त्यांनी आपल्या बलिदान गेलेल्या पोरायचा दोन सुद्धा फक्त तुम्ही शांत त्या सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का शांत देत मला दवाखान्यात राहावं लागणार आहे आता मी निवांत येईन तुमच्या भेटीला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, उपोषण सोडलेलं आहे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते त्यांनी हे उपोषण मागे घेतलेले आहे आज पाचवा दिवस त्यांच्या उपोषणाचा होता आणि आजचा दिवस हा आपल्यासाठी सोन्याचा दिवस असल्याचं जरांगी पाटलांनी या ठिकाणी म्हटलंय आणि उपोषण शांत रानट आभार मानू द्या मंत्री महोदयाला